80चं दशक, तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या सीमा भागात एका गुंडाचा दरारा होता. तो होता कुख्यात चंदन तस्कर veerappan. हाच veerappan 20 वर्षांपूर्वी पोलीस चकमकीत मारला गेला. पण आता वीरप्पनची आठवण येण्याचं कारण म्हणजे त्याची मुलगी. 33 वर्षांची vidya rani आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. कसा आहे विद्याराणीचा आजवरचा राजकीय प्रवास, वीरप्पनची मुलगी म्हणून जगताना तिला काय वाटतं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. फेब्रुवारी 2022 तामिळनाडूच्या विजयालक्ष्मी उर्फ vidya rani हिचा भाजपमध्ये प्रवेश झाला. लहान मुलांसाठी शाळा चालवणाऱ्या विद्याराणीला भाजपनं थेट युवा मोर्चाचं उपाध्यक्ष बनवलं. वीरप्पनची मुलगी ही विद्याराणीची ओळख, पण भाजपमध्ये प्रवेश करताच विद्याराणीमुळे दक्षिणेत वीरप्पनच्या नावाची पुन्हा चर्चा झाली. पण काही दिवसांपूर्वी तिनं भाजपला रामराम ठोकला आणि नाम तमिझर काची अर्थात NTC पक्षात प्रवेश केला. याच पक्षातून तामिळनाडूच्या कृष्णगिरीमधून आता vidya rani आगामी लोकसभा निवडणूक लढवणार आहे. चंदन तस्कर वीरप्पननं 3 दशकांपूर्वी दक्षिणेकडील राज्यांच्या सीमाभागातील जंगलात धुमाकूळ घातला होता. त्यानं तब्बल 184 लोकांची हत्या केली होती. त्यात 97 पोलीस होते. वीरप्पननं त्या काळात अंदाजे 200 कोटी रुपये किमतीच्या 10,000 टन चंदनाची तस्करी केल्याचं सांगितलं जातं. याच वीरप्पनचा 2004 मध्ये पोलिसांनी एन्काउंटर केला. विद्याराणीकडे वीरप्पनच्या फारशा आठवणी नाहीयेत. वीरप्पनची मुलगी अशी तिची ओळख असली तरी आपल्या वडिलांना आयुष्यात एकदाच भेटल्याचं ती सांगते. वयाच्या 8व्या वर्षी तिची वीरप्पनशी एकदाच भेट झाली होती, पण त्या भेटीनं आयुष्याला वेगळी दिशा मिळाल्याचं vidya rani सांगते. विद्याराणीला तामिळनाडूच्या वनवासी कल्याण आश्रमानं दत्तक घेतलं होतं. पुढे याच आश्रमात राहून तिनं शिक्षण पूर्ण केलं, ती वकील झाली आणि आता ती तामिळनाडूच्या कृष्णगिरीमध्ये शाळा चालवते. सामाजिक कार्यात देखील ती सक्रिय आहे. शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासह vidya rani 4 वर्षांपूर्वी राजकारणाच्या आखाड्यात उतरली. पुढच्या काही दिवसात ती लोकसभेची लढाई लढणार आहे. चंदन तस्कर वीरप्पनची मुलगी ही ओळख सोडून खासदार vidya rani अशी नवी ओळख तिला मिळणार का, हे येत्या 4 जूनलाच कळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.